शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर या वर्षाचा अखेर आणि या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाची गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ ते नेमकी काय गुड न्यूज आहे. त्याचबरोबर जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक दिवस अगोदरच ॲडव्हान्स नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. निश्चितच येणारं वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगलं जावं, बस एवढ्या सदिच्छा. आता मित्रांनो सुरुवात करतोय. मित्रांनो, एकदा गुड न्यूज सांगतो तुम्हाला. मित्रांनो, देशभरामध्ये सरकीचे जे भाव आहे तर ते आता वाढलेले आहे. 3400वरून 3800 रुपये सरकीचे भाव वाढलेले आहे. आणि मित्रांनो, याचं कारण असे की देशात कापूस उत्पादनात झालेली घट हे कारण आहे आणि अभ्यासकांच्या मते याच्यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम म्हणून कापसाचे दर या ठिकाणी वाढण्याची शक्यता आता जास्त वाढतच आहे. तर मित्रांनो, आता अजून एक दिलासादायक बातमी कापूस शेतकऱ्यांसाठी अशी आहे की कापूस विकण्याची जी प्रक्रिया आहे तर ती 16 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे आणि कापूस महामंडळाची हायकोर्टात ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे कापूस महामंडळाने. म्हणजेच काय तर 31 डिसेंबरपर्यंत जी प्रक्रिया होती तर ती आता 16 जानेवारीपर्यंत पुढे राहणार आहे आणि पुढे सुद्धा त्यामध्ये काही बदल झाला तर कळवण्यात येईल. म्हणजेच काय, शेतकऱ्यांना CCIकडे कापूस अजून विकता येणार आहे. आता त्याचबरोबर आता कापसाचे भाव सांगतो मित्रांनो. सिंधी सेलू जास्तीत जास्त 8010, पाथर्डी जास्तीत जास्त 7000, हिंगणघाट जास्तीत जास्त 8010, वर्धा जास्तीत जास्त 8010, काटोल जास्तीत जास्त 7500, कोपरणा जास्तीत जास्त 7600, अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 8010, त्याचबरोबर देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7540, घाटंजी जास्तीत जास्त 7700 रुपये, अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये, हिंगणा जास्तीत जास्त 8010 रुपये, हातगाव तामसा जास्तीत जास्त 8060 रुपये, त्याचबरोबर समुद्रपूर जास्तीत जास्त 8010 रुपये, वडवणी जास्तीत जास्त 7979, सावनेर जास्तीत जास्त 7500 रुपये, भद्रावती जास्तीत जास्त 8010 रुपये, अमरावती जास्तीत जास्त 7550 रुपये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काम करतो, जाताना नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.